chikhli police स्टेशनच्या डीबी पथकाची कामगिरी. सुमारे दोन लाख सोळा हजार किमतीचे अठरा मोबाईलचा शोध घेऊन नागरिकांना केले परत. chikhli police station हद्दीत गहाळ झालेल्या सुमारे दोन लाख सोळा हजार रुपये किमतीच्या अठरा मोबाईलचा शोध घेऊन chikhli पोलिसांनी ते मूळ मालकांना परत दिले आहेत. chikhli पोलिसात मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रार अर्जावरून buldhana cyber पोलिसांच्या मदतीने व I M E I नंबरवरून संबंधित मोबाईलचा शोध घेऊन अठरा मोबाईल हस्तगत केले होते. अनेक कंपन्यांचे मोबाईल होते व त्यांची एकूण किंमत सुमारे दोन लाख सोळा हजार एवढी आहे. हस्तगत केलेले मोबाईल नागरिकांना परत मिळाले. ही कामगिरी जिल्हा police अधीक्षक, अप्पर police अधीक्षक, उपविभागीय police अधिकारी यांच्या मार्गदर्शनात व ठाणेदार संग्राम पाटील यांच्या नेतृत्वात डी बी पथकाचे police उपनिरीक्षक नितीनसिंह चव्हाण, महिला police कॉन्स्टेबल रुपाली उगले, पंढरीनाथ मिसाळ, माया सोनवणे, अमोल गवई, राजेश मापारी, रोहिदास पांढरे, प्रशांत धनगर, निलेश सावळे, सागर कोल्हे, राहुल पायघन तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहाय्यक police निरीक्षक विलासकुमार सानप यांनी यासाठी मोलाचे सहकार्य केले. Live Maharashtra Zone न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.